नमस्कार. विजेच्या जगात K W, K V A, K V A R हे शब्द ऐकले की अं, थोडं गोंधळायला होतं, नाही का?
अगदी, खूप लोकांना होतं हे कन्फ्युजन.
तर आज आपण याच तिन्हींमधला नेमका फरक काय आहे हे सोप्या भाषेत उलगडणार आहोत. म्हणजे जरा खोलात जाऊन बघूया.
हो, नक्कीच. आपण यासाठी वीज, K W, K V A, K V R फरक या माहितीतून मदत घेणार आहोत. आपला उद्देश हाच की हे जे क्लिष्ट वाटणारे शब्द आहेत ना,
ते रोजच्या भाषेत समजावेत.
बरोबर. कारण अनेकदा असं होतं की आपण जेवढी वीज वापरतो असं आपल्याला वाटतं, तेवढीच वीज पुरवठा कंपनी पुरवत नसते. गंमत आहे ना?
हो, खरंच. म्हणजे जे दिसतं तसं नसतं. हे समजायला एक साधी कल्पना वापरूया का? मला वाटतं ती बिअरची कल्पना चांगली होती.
हो, ती एकदम समर्पक आहे. तर समजा केव्हीए म्हणजे तो पूर्ण भरलेला बियरचा ग्लास.
अच्छा, पूर्ण ग्लास म्हणजे केव्हीए. ठीक आहे.
आता त्यातली जी खरी बियर आहे, म्हणजे जी आपली तहान भागवते, ती म्हणजे किलोवॉट. किलोवॉट हीच खरी Active Power.
म्हणजे कामाची वीज.
अगदी, वास्तविक वीज जी खरं काम करते.
जसं की अम, बल्ब प्रकाश देतो किंवा इस्त्री गरम होते, पंखा फिरतो, हे सगळं केडब्ल्यूमुळे होतं.
परफेक्ट. जर एक किलोवॉटची इस्त्री असेल तर ती बरोबर एक किलोवॉट वीज घेते आणि उष्णता निर्माण करते. ही झाली कामाची वीज, म्हणजे केडब्ल्यू.
समजलं. मग आता त्या ग्लासातल्या फेसचं काय? जो वरती असतो तो फेस.
हा, तो फेस म्हणजे K V A R, kilovolt ampere reactive.
K V R.
बरं. आता बघा, हा फेस ग्लासात जागा तर व्यापतो, पण आपली तहान भागवतो का?
नाही.
नाही, बरोबर. तसंच के व्ही ए आर थेट काही काम करत नाही, म्हणजे बल्ब लावत नाही, इस्त्री गरम करत नाही.
पण मग त्याची गरजच काय आहे? म्हणजे हा फेस कशासाठी लागतो मग विजेच्या जगात?
चांगला प्रश्न आहे. काही विशिष्ट उपकरणांना, म्हणजे खास करून ज्यामध्ये मोटर्स असतात, जसं पंखे, मिक्सर, एसी किंवा ट्रान्सफॉर्मर्स, त्यांना चुंबकीय क्षेत्र तयार करावं लागतं.
Magnetic field.
आणि ही ताकद निर्माण होते केव्हीआरमुळे.
अच्छा, म्हणजे केव्हीआर स्वतः काम करत नाही, पण काही उपकरणं चालवण्यासाठी जी पार्श्वभूमी लागते ती तयार करते.
अगदी बरोबर पकडलं. त्यामुळे जरी ती न काम करणारी वीज असली तरी काही कामांसाठी ती गरजेची ठरते.
हम्म, म्हणजे कामासाठी के डब्ल्यू लागली आणि या अदृश्य ताकदीसाठी केव्हीआर लागली. मग परत त्या ग्लासकडे येऊया. तो पूर्ण ग्लास म्हणजे केव्हीए काय आहे?
केव्हीए म्हणजे ॲपरंट पॉवर, म्हणजे दृश्य वीज. हा आपला संपूर्ण ग्लास आहे, ज्यात खरी बियर केडब्ल्यू पण आहे आणि फेस केव्हीआर पण आहे.
दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून उपकरणाला किंवा सिस्टमला पुरवलेली ही एकूण वीज आहे. म्हणूनच गणितामध्ये पण केडब्ल्यू आणि केव्हीआर यांची थेट बेरीज नसते, तर ती एक अ, काय म्हणतात त्याला, वेक्टर बेरीज असते. सोपं सूत्र आहे, केव्हीएचा वर्ग बरोबर केडब्ल्यूचा वर्ग अधिक केव्हीआरचा वर्ग.
ओके.
K V R square is equal to K W square plus K V R square. ठीक आहे. म्हणजे वीज पुरवठा करणाऱ्या कंपनीला हा पूर्ण ग्लास म्हणजे kVA पुरवावा लागतो.
हो.
जरी आपण फक्त बियर म्हणजे के डब्ल्यू वापरत असलो तरी.
अगदी. आणि याचा परिणाम काय होतो तुम्ही विचारलं तर मोठ्या ग्राहकांना म्हणजे इंडस्ट्रीजला याचा थेट परिणाम त्यांच्या बिलावर दिसतो.
कसा?
त्यांना पॉवर फॅक्टर म्हणून एक गोष्ट असते, त्यानुसार बिल आकारलं जातं. पॉवर फॅक्टर म्हणजे तुमच्या ग्लासमधल्या बिअरचं के डब्ल्यू चं प्रमाण भागिले एकूण ग्लासाचं kVA प्रमाण.
म्हणजे के डब्ल्यू भागिले kVA.
बरोबर. जर फेस kVAR खूप जास्त असेल तर हे गुणोत्तर कमी होतं, म्हणजे पॉवर फॅक्टर कमी होतो. आणि पॉवर फॅक्टर कमी असेल तर त्यांना जास्त बिल भरावं लागू शकतं किंवा दंड बसू शकतो.
अच्छा, कारण कंपनीला जास्त kVA क्षमतेची सिस्टम तयार ठेवावी लागते. तारा, ट्रान्सफॉर्मर मोठे लागतात, जरी खरं काम कमी होत असलं तरी.
अगदी बरोबर. कारण त्यांना तो पूर्ण ग्लास पुरवायचा आहे, फेस सकट. ह्याचा बोजा संपूर्ण वीज वितरण प्रणालीवर येतो. तारांमधून जास्त करंट वाहतो, लॉसेस वाढतात.
आणि आपल्या घरात काय? म्हणजे सामान्य ग्राहकाच्या बिलावर तर असा पॉवर फॅक्टर दिसत नाही सहसा.
नाही, आपल्या घरगुती बिलांवर थेट परिणाम नसतो सहसा, पण अप्रत्यक्षपणे आपणही याला जबाबदार असतोच की.
कसं?
कारण आपल्या घरातही मोटर्स वापरणारी उपकरणं आहेत. पंखा, मिक्सर, फ्रीज, एसीचा कंप्रेसर, ही सगळी उपकरणं थोड्या प्रमाणात का होईना kVAR वापरतातच.
म्हणजे थोडा थोडा फेस आपल्या घरात पण तयार होतोच.
होतोच. आणि हे सगळं छोटं छोटं मिळून एकूण प्रणालीवरचा भार वाढवतं. जास्त फेस म्हणजे एकूण वीज प्रणालीची कार्यक्षमता कमी होते.
समजलं आता. तर एकदम थोडक्यात सांगायचं तर किलोवॅट म्हणजे खरी कामाची वीज, जी बियरसारखी आहे.
बरोबर.
kVAR म्हणजे ती चुंबकीय क्षेत्रासाठी लागणारी पण थेट काम न करणारी वीज, म्हणजे फेस.
अगदी.
आणि kVA म्हणजे दोन्ही मिळून पुरवलेली एकूण वीज, म्हणजे आपला पूर्ण ग्लास. आणि चांगल्या कार्यक्षमतेसाठी फेस म्हणजे kVAR कमी असणं महत्वाचं.
एकदम अचूक सारांश सांगितला. आणि हाच विचार आपल्याला एका पुढच्या मोठ्या मुद्द्याकडे घेऊन जातो.
कोणता मुद्दा?
की फक्त मोठ्या उद्योगांनीच नाही, तर आपण सगळ्यांनीच वीज प्रणालीतील ही जी अकार्यक्षमता आहे, म्हणजे जास्त kVAR, ती कमी करण्यासाठी काय करता येईल याचा विचार करायला हवा.
हम्म.
भविष्यात आपल्या रोजच्या वापरातल्या उपकरणांच्या डिझाईनमध्येच रिॲक्टिव्ह पॉवर कमी करण्यावर भर देता येईल का? म्हणजे उपकरणं बनवतानाच ती कमी फेस तयार करतील अशी बनवता येतील का? यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.
खरंय. म्हणजे तंत्रज्ञानाने यात अजून सुधारणा होऊ शकते. एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.